नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीची भाजी पाहणार आहोत. कांद्याची पातीची भाजी कोणाकोणाला आवडत नाही हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि कोणाला आवडते हे पण सांगा. भाजी एकदम सोपी आहे आणि चविष्ट आहे. त्यासाठी मी ही एक जुडी कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि त्याचसोबत 10 ते 15 मिनटं मी ही तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती आणि जे कांद्याचे पातीचे जे कांदे आहेत ते कट करून घेतलेत आणि हे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेणार आहे. या प्रकारे मी जाडसर असा ठेचून घेतलेला आहे लसूण आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये 2 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता आणि 1 छोटा चम्मच जिरे ॲड केलेत. जिरे चांगले तडतडल्याच्या नंतर यामध्ये मी जो पातीचा जो कांदा आहे तो कट केलेला ॲड केलेला आहे. त्याला 2 ते 3 मिनटं तेलात परतून घेतलं आणि त्याचसोबत मी लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या पण ॲड केल्या. याला आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता यामध्ये मी 1.5 चम्मच रेड चिली पावडर ॲड करते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत यामध्ये आपण जी तुरीची डाळ 10 ते 15 मिनटं भिजत ठेवली होती ती ॲड करायची आहे. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही चणा डाळ पण वापरू शकता. तिला पण तुम्ही 20 ते 25 मिनटं भिजत ठेवा आणि मग वापरा. याला पण आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळीला सगळं मसाला लागला पाहिजे, लाल मिरची वगैरे. आणि त्याचसोबत मी 1 छोटा चमचा हळद आणि 1.5 चमचा मीठ ॲड करत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता, कमी जास्त करू शकता. याला आता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ही भाजी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये, त्यासोबत वरण भात भाकरी छान असा बेत होतो. तुम्ही जरूर ट्राय करा. आणि आता यामध्ये मी कांद्याची पात ॲड करते आणि ह्याला पण आपण चांगलं व्यवस्थित असं डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही कशी बनवता हे पण मला कमेंट्सद्वारे सांगा आणि ही तुम्हाला भाजी आवडली का हे पण कमेंट्सद्वारे सांगा. आणि माझ्या व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन नवीन रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता, Shilpa's Kitchenवर.
हे पहा, आता आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. बिना पाण्याचीच आपल्याला ती शिजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनटं लागतात भाजी शिजायला. आणि ही पहा भाजी छान अशी शिजलेली आहे. आता यासोबत मी मस्त गरम गरम ज्वारीची भाकर आणि ही भाजी दुपारच्या जेवणामध्ये मी बनवली. तुम्ही कधीही बनवून मस्तपणे खा. चला तर मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.